H M Ghatmatha news.
सर्पदंश झालेल्या नवविवाहितेला वेळेत उपचारच न मिळाल्याने मृत्यू. सांगलीतील तासगाव तालुक्यातील सावळजमधील प्रकार. सावळज प्राथमिक आरोग्य केंद्रातील एक महिला डॉक्टर बडतर्फ तर एक महिला डॉक्टर निलंबित. उपचारातील हलगर्जीपणा भोवला. सांगलीतील तासगाव तालुक्यातील सावळज येथे सर्पदंश झालेल्या विवाहित महिलेला वेळेत उपचार न मिळाल्याने तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली. कावेरी चव्हाण असे त्या विवाहित महिलेचे नाव आहे. तर सर्पदंशानंतर वेळेत उपचार करण्यासाठी डॉक्टर उपस्थित नसल्याने कामात हलगर्जीपणाचा ठपका ठेवत वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नंदिनी मालेदार यांना बडतर्फ करण्यात आले, तर डॉक्टर आरती शेळके यांना निलंबित करण्यात आले. सांगलीतील तासगाव तालुक्यातील सावळज येथे कावेरी चव्हाण या राहण्यास होत्या. त्या सोमवारी दुपारी घरात झोपेत असताना त्यांना नागाने दंश केला. नागाने दंश केल्याचे निदर्शनास येताच कावेरी चव्हाण यांना उपचारासाठी सावळज प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. परंतु या प्राथमिक आरोग्य केंद्रात नियुक्तीस असणाऱ्या प्राथमिक आरोग्य केंद्राच्या प्रभारी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर आरती शेळके आणि वैद्यकीय अधिकारी डॉक्टर नंदिनी मालेदार या दोघीही त्या ठिकाणी उपस्थित नव्हत्या. त्यामुळे उपस्थित असणाऱ्या एका परिचारिकेने कावेरी चव्हाण यांना एक इंजेक्शन दिले. पुढील उपचारासाठी त्यांना सांगलीत दाखल करेपर्यंत त्यांचा मृत्यू झाला. याबाबत नातेवाईकांनी तक्रार केली होती. तसेच आमदार रोहित पाटील यांनी देखील प्राथमिक आरोग्य केंद्रात उपस्थित नसणाऱ्या डॉक्टरांवर कारवाई करावी अशी मागणी केली होती. त्यानुसार जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर विजयकुमार वाघ यांनी याबाबत चौकशी केली असता या ठिकाणी नियुक्तीस असणाऱ्या दोघी महिला डॉक्टर उपस्थितच नसल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला. त्यामुळे उपचारात हलगर्जीपणा केल्याचा ठपका ठेवत डॉक्टर नंदिनी मालेदार यांना सेवेतून बडतर्फ केले, तर डॉक्टर आरती शेळके यांचे निलंबन केले आहे. दरम्यान सावळज प्राथमिक आरोग्य केंद्रात नियुक्तीस असणारे डॉक्टर रुग्णालयात उपस्थित नसल्याने नवविवाहित महिलेला आपला प्राण गमवावा लागला आहे.
H M Ghatmatha news.